बीड तालुक्यातील पाली येथे धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर ट्रॅक्टरचा भीषण अपघात झाला असून ट्रॅक्टर पलटी झाला आहे. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून मात्र वाहनांचे नुकसान झाले आहे. सदर घटना आज सोमवार दिनांक चोवीस जून रोजी सकाळी दहा वाजता घडली आहे. बीड तालुक्यात पाली या ठिकाणी ट्रॅक्टरचा भीषण अपघात झाला. ट्रॅक्टर आणि ट्रेलर देखील पलटी झाला आहे. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर पाली या ठिकाणी बीडकडे येणारा मालवाहू ट्रॅक्टर ट्रेलर हा दिनांक चोवीस जून रोजी सकाळी दहा वाजता पाली गावाजवळ आला असता तळ्याच्या बाजूला असलेल्या बळीराजा हॉटेलसमोर येताच एक वाहन आडवे आल्याने ट्रेलरचा ताबा सुटला आणि यामध्ये तो चौकावर जाऊन धडकला व तसेच पुढे जाऊन दोन ॲपे रिक्षाला त्याने धडक दिली. यामध्ये ट्रॅक्टर ट्रेलर हा पलटी झाला आहे. तसेच मालवाहू ट्रेलरचे हेड हे पुढे जाऊन थांबले. मात्र यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून मात्र वाहनांचे नुकसान झाले आहे. अपघात घडताच त्या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती.